गुरु ही ज्ञान ध्यान जप पूजा, गुरु विद्या विश्वास, जो गुरु के गुण गौरव जाने, गोविंद उन्हीं के पास. जय सियाराम. मी प्राची कामथे आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आपण पाहत आहात वसुंधरा पायदिंडी दोन हजार पंचवीस, जी निघाली आहे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून आणि प्रेरणेतून उपपीठ नागपूर येथून अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आज दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या वसुंधरा पायदिंडीचा सलग एकतीसावा दिवस आणि आपण पाहत आहोत या दिवसाचे दुसरे सत्र. ही वसुंधरा पायदिंडी एक असा भाग आहे जी पर्यावरण रक्षणाच्या महत्त्वांकडे लक्ष वेधून घेते आहे आणि प्रत्येक व्यक्तीला आपल्या नैतिक जबाबदारीची जाणीव करून देते आहे. चला तर मग आपणही या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होऊया आणि अनुभव घेऊया भक्तिमय क्षणांचा. दुपारच्या महाप्रसादाचा आस्वाद सर्वच भाविकांनी घेतला व अल्पविश्रांतीनंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना मखमली फुलांनी सजविलेल्या रथामध्ये विराजमान करण्यात आले. रामानंदाचार्यजींच्या नामाचा अखंड जप, एकसुरात गजर, मनाच्या गाभाऱ्यात अदृश्य त्यांची प्रतिमा ठेवून पुन्हा जल्लोषात या वसुंधरा पायदिंडीने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वसुंधरा पायीदिंडी ही फक्त चालण्याची यात्रा नाही, ही अत्यंत सूक्ष्म आणि उत्कृष्ट नियोजनाचे उदाहरण आहे. उपपीठ नागपूर येथून श्री क्षेत्र नाणीजधामपर्यंत एक हजार बावीस किलोमीटरच्या प्रवासाचे चाळीस दिवसांमध्ये विभाजन केले गेले आहे. यात्रिकींसाठी एक समान पोशाख व ओळखपत्र, अत्यावश्यक साहित्यांची सुव्यवस्था केली गेलेली आहे. त्यांचे आरोग्य, पोषण, आहार, अल्पोपहार, महाप्रसाद, चहापान, नाश्ता तसेच मार्गातील रात्रीच्या विश्रांतीची व्यवस्था अगदी नियोजित पद्धतीने केली गेली आहे. या वसुंधरा पायदिंडीमध्ये अचूकपणे कुठेही कचरा होऊ नये म्हणून ठिकठिकाणी स्वच्छता पथक देखील सज्ज आहेत. यात्रिकींना कसलाही त्रास न व्हावा, त्यांच्या प्रवासात कुठेही अडथळा न येऊ नये म्हणून अगदी सूक्ष्म गोष्टींचीही काळजी घेतली आहे. हे नियोजन फक्त व्यवस्थापन नाही, तर हे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या करुणेचे मूर्त रूप आहे. गुरुदेवांच्या मायेनेच ही दिंडी अखंड चालते आहे. यात्रिकी चालतात, पण प्रेरणा गुरुदेवांची असते. सेवक सेवा करतात, पण दिशा गुरुदेवांची असते.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
या वसुंधरा पायदिंडीचं अंतिम गंतव्य म्हणजे एक हजार बावीस किलोमीटरवर वसलेलं श्री क्षेत्र नाणीजधाम. आणि आता हे गंतव्य आणि यात्रिकींच्या मनातील उत्कंठा शिगेला पोहोचते आहे. प्रत्येक यात्रिकींच्या चेहऱ्यावर आनंद, विलक्षण तेज आणि समाधानाचे भाव दिसून येत आहेत. समस्त यात्रिकींच्या मनी गुरुभेटीची तीव्र ओढ दाटून आली आहे. वसुंधरा संवर्धनाचा व पर्यावरण रक्षणाचा ध्यास घेऊन एक एक पाऊल पुढे सरसावत सुनियोजित अंतर पार करत हे यात्रिकी मार्गक्रमण करीत आहे. प्रत्येक पाऊल म्हणजे श्रद्धेचं प्रतीक, प्रत्येक श्वास म्हणजे गुरुनामाचा जप आणि प्रत्येक यात्रेकरूंच्या डोळ्यात एकच स्वप्न, गुरुदर्शनाची आस. या दिंडीतील प्रत्येक यात्रिकीचं हृदय एकाच भावनेने स्पंदत आहे. आपण चाललो आहोत त्या दिव्य क्षणाकडे, जिथे आपल्या गुरुदेवांचा आशीर्वाद जीवनभरासाठी लाभणार आहे. गुरुभेटीची उत्कंठा ही इतकी प्रखर आहे की थकवा, भूक, तहान सगळं विसरून यात्रिकी फक्त प्रेमाने पुढे चालत आहेत. जणू त्यांच्या डोळ्यासमोर सतत श्री क्षेत्र नाणीजधामाचे दृश्य आहे. म्हणूनच ही पायदिंडी ही फक्त यात्रा नसून गुरूंच्या भेटीसाठी वाहिलेला प्रेमाचा महासागर आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
वसुंधरा संवर्धनाचा संदेश देत निघालेली ही वसुंधरा पायदिंडी आता पोहोचली आहे घाटमाथा, रायवाडी फाटा नागज, तालुका कवठे महांकाळ या ठिकाणी. यात्रिकींबरोबर इतर भक्तांसाठीही अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. या अल्पोपहाराचे अन्नदाते आहेत शंकर किसन शेडगे यांच्या हस्ते हे पवित्र कर्म संपन्न झाले. यांचे मनपूर्वक अभिनंदन.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
धन्य धन्य हे वसुमती, हिचा महिमा सांगू किती, प्राणी मात्र सर्व राहती तिच्या आधारे. निळाशार पाण्याचे प्रचंड मोठे महासागर, खंडीय बेटे, पर्वतरांगा, दऱ्याखोऱ्या, शिखरे, महानद्या, किती सुंदर आमची वसुंधरा माता. परंतु या वसुंधरा मातेला स्वतःच्या विकासासाठी, स्वतःच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी हव्यासापोटी मानवाने तिला पूर्णतः असंतुलित केले आहे. निसर्गातील घटकांचा उपभोग घेता घेता त्यांचे भान सुटले. त्यामुळे निसर्गाचा समतोल बिघडायला लागले आहे आणि संस्कृतीचाही ऱ्हास होतो आहे. आज निसर्गामध्ये जे काही बदल होत आहेत याला सर्वस्वी जबाबदार मानवच आहे. या मानवाला विकासाची धुंदी चढली आहे, परंतु हा विकास म्हणजे कुठेही शाश्वत विकास दिसत नाही. जंगले व नैसर्गिक साधन संपत्ती नष्ट करून कोणता विकास साधत आहोत हा प्रश्न मानवाने स्वतःला विचारायला हवा. आज निसर्गात अनेक जैवविविधता आहे, अनेक जैविक संपत्ती दडलेली आहे. तिला संपविण्याचे काम मानव करीत आहे आणि हीच संपत्ती वाचविण्याचा संदेश देत ही वसुंधरा पायदिंडी पुढे पुढे वाटचाल करीत आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी.
बघता बघता सायंकाळ झाली आणि या वसुंधरा पायदिंडीचे साहिल मल्टीपर्पज हॉल, घाट नांद्रे, तालुका कवठे महांकाळ येथे आगमन झाले. या ठिकाणी अतिशय जल्लोषात, आनंदात, वाजत गाजत सर्व कार्यकर्त्यांनी या वसुंधरा पायदिंडीचे स्वागत केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
सुवासिनी भगिनींनी जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे औक्षण केले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
मंत्र उच्चारांच्या जयघोषात जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना संतपीठावर विराजमान केले गेले.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
ramand संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्रचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे यथासांग विधिवत पूजन करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
सांजारती भक्तिमय वातावरणात संपन्न झाली आणि सर्व यात्रिकी व भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादाचे अन्नदाते आहेत किरण बाबूराव इंगळे. त्याचबरोबर गोड पदार्थाचा देखील यात समावेश करण्यात आला. गोड पदार्थाचे अन्नदाते आहेत उमा उमाकांत बोकडे. भारतीय संस्कृतीत अन्नदान हेच श्रेष्ठदान मानले जाते. यांच्या हस्ते हे पवित्र कर्म संपन्न झाले. अन्नदाता सुखी भव. आता शेजारती करण्यात येईल आणि सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. चला तर मग आपण पुन्हा भेटूया उद्या सकाळी आणि या वसुंधरा पायदिंडीमध्ये भक्तीच्या सोहळ्यात पर्यावरण वाचवा हा जनजागर करूया. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.